seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की WD आणि कमी दाब या दोघांचं एकत्रित वातावरण जेव्हा भारतामध्ये तयार होईल तेव्हा पावसाळी वातावरण तयार होणार आहे. आता एक WD उत्तर भारतात सक्रिय होता, तो पुढे सरकला आहे. नवीन WD येण्याच्या मार्गावर आहे. दोन्ही समुद्रांमध्ये हलके कमी दाब आहेत. या पलीकडे पावसाळी परिस्थिती नसल्यामुळे मुख्यत्वे करून महाराष्ट्रामध्ये थंडीस अनुकूल अशा प्रकारचं निरभ्र अशा प्रकारचं आकाश आहे आणि अनुकूल वातावरण आहे. आपण या उपग्रही छायाचित्रामध्ये स्पष्टपणे बघतो, महाराष्ट्रात कुठेही ढगाळ परिस्थिती नाही, त्यामुळे थंडीस अतिशय अनुकूल वातावरण आहे. आजही आपण पुन्हा बघतो की 7, 8, 9 आणि 10 तारखेला विशेष थंडीचं वातावरण JFS मॉडेलच्या मिनिमम टेम्परेचर या मॉडेलने दाखवलेलं नाही. उत्तर भारतात मात्र या मॉडेलने थंडी दाखवली आहे. आपण स्कायमेट या मॉडेलचा सविस्तर अंदाज पुढे बघणार आहोत. सध्या पूर्व भारतामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. सध्या पूर्व भारतामध्ये एक WD आहे आणि दोन्ही समुद्रात हलके कमी दाब आहेत. बंगालच्या उपसागरातील कमी दाब थोडा तीव्र होण्याची शक्यता 9 तारखेला आहे. 10 तारखेला त्याची तीव्रता आणखी वाढून दोन्ही कमी दाबांमध्ये एक ट्रप तयार होते. उत्तर भारतामध्ये एक हलका WD 11 तारखेला येत असून दोन्ही समुद्रातील कमी दाबांमुळे दक्षिण भारतात पाऊस सुरू होईल. आपण बघतो की दोन्ही समुद्रातील दक्षिण टोकाला असलेल्या पावसाळी परिस्थितीमुळे केरळ, तामिळनाडूमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणार असून उत्तर भारतातही WDचा प्रभाव 12 तारखेला राहील. महाराष्ट्रात मात्र याचं वातावरण तयार होताना दिसत नाही. स्कायमेटनुसार 13 तारखेला दक्षिण कर्नाटक, केरळ, तामिळनाडू या राज्यांमध्ये जोरदार पाऊस असण्याची शक्यता स्कायमेटने व्यक्त केली आहे. मात्र 14 तारखेला किनारपट्टी भागातून जवळपास पश्चिम महाराष्ट्रापर्यंत म्हणजे कोल्हापूर, सांगली, सोलापूर भागात पावसाचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार 15 तारखेला ही एक ट्रप उत्तर भारतातील WD आणि दक्षिण भारतातील कमी दाबामध्ये राहू शकते असा अंदाज आहे. त्यामुळे 16 तारखेला स्कायमेटने महाराष्ट्रामध्ये पावसाळी ढगाचा अंदाज दिला आहे. मात्र 17 तारखेला हे वातावरण कमजोर होईल आणि आपला असा एक अंदाज आहे की 20 तारखेनंतर जानेवारीमध्ये वातावरणात पावसासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते उत्तर भारतातून आणि त्यामुळे महाराष्ट्रातही त्याचा परिणाम होऊ शकतो.
जो अंदाज आपण स्कायमेटच्या आधारे बघितलाय तोच अंदाज आपण ECMWF मॉडेलच्या आधारे बघणार आहोत. अंदाज समान आहे. पूर्व भारतात WD, दोन्ही समुद्रात हलका कमी दाब उद्या असणार आहे. 9 तारखेला WDचा प्रभाव जरी कमी झाला तरी बंगालच्या उपसागरातील कमी दाब तीव्र होईल. 11 तारखेला उत्तर भारतात एक WD विकसित होण्याची शक्यता आहे. दरम्यान दोन्ही समुद्रातील कमी दाब थोडे अंतर्गत भागात भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. 12 तारखेला दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाब असणारे, उत्तर भारतात WD असणार आहे. अशी जेव्हा परिस्थिती असते तेव्हा वातावरणात ट्रपलाईन बनणं साहजिक असतं, परंतु अशी ट्रपलाईन जरी बनली नाही तरी महाराष्ट्रामध्ये वातावरण नक्की बदलणार आहे. 13 तारखेला आपण बघतो कर्नाटकच्या, तामिळनाडू, केरळच्या काही भागात पावसाळी वातावरण वाढत आहे. बराच काळ तामिळनाडूमध्ये पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज पुढे भविष्यात आहे. साधारण 17 तारखेला हे वातावरण दक्षिण भारतातून कमजोर होईल, परंतु दोन्ही समुद्रात कमी दाबाचं अस्तित्व कायम आहे. सुरुवातीला आपण बघतो की दक्षिणेला 1016 हेक्टापास्कल तर उत्तरेला 1018 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे आणि तसा तो पावसास अनुकूल नाही. उद्या महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीची लाट असण्याची शक्यता आहे. गोंदिया 11 अंश, नागपूर 13 अंश, अमरावती 12 अंश, अकोला 12 अंश, जळगाव 13 अंश, मालेगाव 12 अंश, नाशिक 14 अंश. याचाच अर्थ महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडी आहे, परंतु सोलापूरला 17 अंश सेल्सिअस, सांगलीला 17 अंश सेल्सिअस, याचा अर्थ दक्षिणेत थंडीचं प्रमाण कमी राहणार आहे. हीच बाब आपण 10 तारखेला जर बघितली तर गोंदियामध्ये 10 अंश सेल्सिअस आणि उत्तरेला बहुतांश ठिकाणी 13 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. याचा अर्थ थंडी उत्तरेकडून कायम राहील. दक्षिणेला मात्र सांगलीला 18, सोलापूरला 17 अंश सेल्सिअस आहे. त्यामुळे दक्षिण महाराष्ट्रात मात्र थंडीचं प्रमाण कमी राहणार आहे. आपण एक 15 तारखेवर जर नजर टाकली तर महाराष्ट्रामध्ये सांगली आणि सोलापूरला 20 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वाढणार आहे. म्हणजे थंडीचं प्रमाण साधारण 12 तारखेपासून तर 16-17 तारखेपर्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी एक बाब आता लक्षात घेणं आवश्यक आहे. जानेवारी हा थंडीचा तसा शेवटचा महिना आहे, त्यामुळे 15 जानेवारीनंतर थंडीची उतरणी सुरू होईल आणि थंडीचा प्रभाव हळूहळू कमी होण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात जर पावसाचं प्रमाण घटलं तर उन्हाळा लवकर जाणवण्याची शक्यता आहे. वातावरणामध्ये जी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते त्याचा अंदाज आपण एक थोडक्यात घेणार आहोत. साधारण अधूनमधून थोडी महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती राहणार आहे.
परंतु तिचा फार प्रभाव राहणार नाही. 11 तारखेला आपल्याला थोडी बंगालच्या उपसागरातून येत असलेल्या वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते असा आपला पहिल्यापासूनचा अंदाज आहे. आपण काही व्हिडिओंमध्ये 12 आणि 13 तारखेला हलक्या पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये दिलेला आहे, परंतु ती शक्यता आहे, कारण जेव्हा दोन्ही सिस्टम रेडी असतात, म्हणजे उत्तर भारतात WD आहे, दक्षिण भारतात कमी दाब आहे, अशी समान परिस्थिती असल्यामुळे आपण तो अंदाज दिलेला आहे. परंतु सध्या मॉडेलने मात्र तशा प्रकारचं कुठलंही वातावरण आपल्याला या ठिकाणी दाखवलेलं नाही. अतिशय हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये दाखवण्यात येते. आपण अगदी 14-15 तारखेपर्यंत जरी हा अंदाज पुढे सरकवला तरी बंगालच्या उपसागरातून येत असलेल्या वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होण्यास अतिशय अनुकूल वातावरण आहे. परंतु स्थानिक अशा प्रकारचं त्याला पोषक आर्द्रता नसल्यामुळे याचं पावसात रूपांतर होणार नाही. एकतर याला WDची ट्रपलाईन किंवा ताकदवर अशा प्रकारच्या कमी दाबाची बाष्पनिर्मिती आवश्यक आहे. ते जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती जानेवारीत तरी सध्या निर्माण होण्याचा अंदाज नाही. जशी ती परिस्थिती निर्माण होईल तसा आपण अंदाज देऊच, परंतु वाढत्या WDच्या प्रभावामुळे शेवटच्या आठवड्यामध्ये थोडं वातावरण बदलेल असं आपल्याला एक शक्यता वाटते. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.